Ahilyanagar Solapur महामार्गावर राष्ट्रवादीच्या नेत्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. तर यात जखमी झालेल्या नेत्याला उपचारासाठी पुण्यात हलवण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर नगर सोलापूर महामार्गावर मांदळी गावाजवळ बुधवारी रात्रीच्या वेळी जीवघेणा हल्ला करण्यात आला. यात खाडे आणि त्यांचे 3 सहकारी गंभीर जखमी झाले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने राम खाडे यांना अहिल्यानगरमधील रुग्णालयातून तातडीने पुण्याला हलवण्यात आलंय. बुधवारी रात्रीच्या वेळी 10 ते 15 अज्ञात हल्लेखोरांनी तोंडाला रुमाल बांधून लाठ्या, तलवार, पिस्तूल आणि सत्तूरचा वापर करत राम खाडे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर हल्ला केला. खाडे यांचे जखमी सहकारी दीपक खिळे यांनी हा हल्ला राजकीय वैमनस्यातून आणि खाडे यांनी उघडकीस आणलेल्या भ्रष्टाचाराच्या तक्रारींमुळे घडवून आणल्याचा आरोप केलाय. तर राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटात काम करणारे राम खाडे हे सामाजिक कार्यातही सक्रिय आहे. हल्ल्यानंतर त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अहिल्यानगर येथील एका खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना त्यांची तब्येत अधिक बिघडल्यानं पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार पुण्याला हलवण्यात आलंय. तर या घटनेतील हल्लेखोर कोण होते आणि त्यांनी हा हल्ला नेमका का केला याचा पोलीस तपास करतायत. Bureau report, news today 24.